अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पुलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे पण अध्यक्ष मोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर यांच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यली ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष मोदय हा कोटेवार वापरतो काय नावे कोरडकर मी इतका मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआय दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही मी अध्यक्ष मोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व ने नेत्यांना या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती महोदय मंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायेत अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलत आहेत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलट बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराव बद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार अध्यक्ष महोदय यांना जायला सांगा की बाहेर जाऊन नाही पाजवायला सांगा आमचं सरकार अध्यक्ष महोदय सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोले त्याला आमचं सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय शिकवत आहे राजा कोण म्हणून आपल्याला सांगा विचारा आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आम्हाला काय शिकवत आहे आम्हाला शिकवत काय पहिला जाणता राजा म्हणू नका पहिला पहिला आपला सन्मान्य सदस्य खाली बसून या सर्व सन्माननीय सदस्यांनी खाली बसून घ्यावं आम्हाला सांगू नका उगाच्या चुकीची माहिती असतं का आम्हाला हे का आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच्या इथे ओल बडबडत नाही करायचा आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमचं सरकार

विषयावर सर्व सर्व सदस्य बसून बसून या बोलायला कर्जतला स्वतः कधी रायगडला होते का गेलेलं होतं काम त्याच्यामध्ये मुद्द्यावर बोलायला सांगाय सदस्य आम्ही ऐकतोय गपचू जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निमित्तानं दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात रे सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा सगळे अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून अध्यक्ष महोदय कोण लागून गेला तो कलेक्ट कर तर निश्चित कारवाई करणार ज्ञानेश्वर नैनेश्वर महाराजनी यांच्या उपस्थिती स्वामी समर्थ

बस, बसा स, समने, समने समने उकले उकले बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य बसा तुम्ही इकडे इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला अध्यक्ष मोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष मोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठल्याच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली अध्यक्ष मोदय कारवाई झाली बाल एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही माझ्या सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या सन्मान्य सदस्य अनिल मानगुळकर चालू मिनट एक मिनटे राज्यपालाच्या अभि अभिभाषणावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद ही आदिवासी बहुल आत्महत्याग्रस्त जिल्ह्याचा यवतमाळ जिल्हा जो देशामध्ये आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे मागच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये असं जाहीर करण्यात आलो होतं या राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ पण अद्यापपर्यंत पर्यंत कर्ज माफ झालेलं नाही ते कर्जमाफी लवकर शेतकऱ्यांना द्यावी अशी मी आपणास विनंती करतो राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये राज्याच्या अंगणवाडी सेविकाची भरती झाली खरोखर चांगली गोष्ट आहे पण करोना काळामध्ये त्यांनी जीवावर उधार होऊन अंगणवाडी सेविकेने मदतनी आशा वर्करनी जे काम केलं त्याकडे बघून आपण त्यांनी सरकारी कर्मचारी म्हणून त्यांना सेवेत समाविष्ट करावे करावे अशी मी आपणास विनंती करतो आमच्या यवतमाळ शहरामध्ये जे पोलीस वसाहत आहे ते अत्यंत जीर्ण झालेले आहे आणि त्या पोलीस वसाहतीसाठी आपण विशेष पॅकेज म्हणून जवळपास पन्नास साठ कोटीचा तो खर्च आहे हेडक्वार्टर है। सुद्धा मोडकळीस आलेला आहे मी आपणास विनंती करतो कर विशेष पॅकेज म्हणून तो आदिवासी यवतमाळ जिल्हा आहे त्यांना देण्यात यावं हे मी आपण विनंती करतो तसेच अतिवृष्टीमुळे आमच्या जिल्ह्यामध्ये खूप नासाडी झाली आहे त्यासाठी आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज म्हणून मदत द्यावी अशी मी आपणास विनंती करतो नुकतेच पूर्ण राज्यामध्ये आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा